विक्रीसाठी पाठवलेल्या कांद्याचे पुरते पैसे न मिळाल्याने शेतकऱ्याने व्यापाऱ्याला दूरध्वनी करून राहिलेल्या पैशाची मागणी केली. मात्र संबंधित व्यापाऱ्याने दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी शेतकऱ्याला दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत शेतकरी व व्यापारी यांच्यात दूरध्वनीवरून नेमकी काय संभाषण झालंय बघूयात.
तू पिशे आण, तुझा आधार कार्ड घेऊन ये फक्त.
काय काय? हा.
तू ये चल मुंबईला.
अरे आधार कार्ड आणायची मला काय गरज आहे, माझी स्वतःची पट्टीच आहे.
अरे ऐक ना, अरे तू ये ना.
हा.
आणि तू कोणत्या बाईला फोन लावला ना, तू ये सतरा घ्यायला चल.
काय? हा. म्हणजे
माझी आई का रस्त्यावर नाही, तू ये चल. भेटतो मी फाशी घेईन आणि तुला कापून टाकेन दिवसा इथं.
अरे
तू ये चल, ये चल.
बिंदास घे, बिंदास घे, बिंदास घे. तुझे तुझे किती लायकी आहे ह्या वीस हजारावरच कळाली.
अरे अरे तू ये ना, कळेल तुला, तू ये ना मग.
वीस हजारावर वीस हजारावर तुझे पैसे शेतकऱ्यांचे पैसे देण्याची किती लायकी आहे ना शेतकऱ्यांचे पैसे.
अरे तू ये ना. अरे शेतकरी सोड, तू ये ना. अरे अरे तू बायांना फोन लावतो, हा, तू ये ना सतरा घ्यायला ये.
हा हा हा. तुला तुला तोयात किती तोयात तोयात किती?
तू फक्त आधार कार्ड घेऊन ये इथं, फक्त ऐक, तू ऐक, तू आधार कार्ड घेऊन ये आणि मला आई येऊन फक्त शिवी दे.
हा हा
चल तुला पैसे दिले बघ,
हा हा. आणि तू काय करणार आहे?
तू ये ना.
तू काय करणार आहे? कापून टाकणार आहे का तिथं आल्यावर?
अरे ये ना दादा, अरे दादा तू ये ना दादा.
मी काय म्हणतो, तू तिथं आल्यावर
अरे दादा तू शंभर माणसं घेऊन ये, तुला कळ ना मी काय करतो.
मला शंभर माणसं आणायची गरज नाही. तू तिथं
अरे तुला तर शंभर टक्के मारून टाकेन मी जाग्यावरतीच. ऐक, तू जाग्यावर मरशील.
हा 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 हा
तू ये फक्त, फक्त फक्त तू मला आई शिव द्यायची तर फक्त. हा, तू फक्त आई शिव द्यायची मला, शंभर टक्के जागेवर मारणार.
हम्म.
तू ये फक्त.
अरे त्याला काय सारखा ते शंभर पावा लागतील.
अरे तू ये रे, तू ये, तुझा नंबर तर सेव्ह करतो मी.
तुही काय लायकी आहे?
ऐक, अरे तू इथं सगळी कुंडली काढतो मी.
तुही तुही काय लायकी वीस हजार देण्याची? हा हा.
तू ये, नको येऊ, फक्त तू ये इथं आणि फक्त मला आई शिवी दे शंभर टक्के.
नाही येईन ना, अय अय नाही येईन ना तो दोन बापाचा.
हा चल ये, चल ये, हा चल ये.
नाही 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 येईन ना.
आणि तू नाही मेला ना, हे बघ, तू जागेवर मरणार, जागेवर.
हा हा.
ये चल ये.
तू नाही, जो मुंबईला मार्केटला पैसे न्यायला नाही येईन ना तो दोन बापाचा.
अरे तू जागेवर मरणार, तू ये. थांब, चालतो फोन कट नको करू, चालतो फोन कट नको, थांब.
फोन चालू, मी मी फोन कट करायला नाहीये. मी काय तुझ्यासारखा कांदा नाहीये. माल विकला शेतकऱ्याचा, माल विकला, कांदा विकलाय, चोऱ्या नाही केल्या.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
शेतकरी विश्वनाथ गुंड हे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पिंपळगाव देपा येथे राहत असून शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहे. ज्ञानेश्वर व हेमंत हे त्यांना दोन मुले आहेत. शेतीत पिकवलेला कांदा त्यांनी तेवीस जानेवारी रोजी प्रभात ट्रेडिंग कंपनी कांदा बटाटा यार्ड वाशी तुर्भे येथे युवराज काळे यांच्याकडे विक्रीसाठी पाठवला होता. कांदा विक्री झाल्यानंतर लगेचच काही रक्कम गुंड यांना देण्यात आली.
तर काही रक्कम व्यापाऱ्याकडे शिल्लक राहिली होती. अनेक वेळा मागणी करूनही उरलेली रक्कम मिळत नसल्याने अखेर संतापलेल्या ज्ञानेश्वर गुंड यांनी चार जुलै रोजी दूरध्वनी करून राहिलेल्या रकमेची मागणी केली. मात्र संबंधित व्यापाऱ्याने दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली. एकतर आधीच शेतीला बाजारभाव नाही, त्यात रक्ताचे पाणी करून पिकवलेल्या मालाचे दाम जर शेतकऱ्याला मिळत नसेल तर करायचे काय, असा प्रश्न शेतकरी ज्ञानेश्वर गुंड यांनी उपस्थित केलाय.
माझं नाव ज्ञानेश्वर विश्वनाथ गुंड, पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्ही दोन गाड्या कांदा वाशी मार्केटला अ, प्रभात ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी विक्रीसाठी पाठवला होता. तर तो कांदा त्या ठिकाणी विकला, पण व्यापाऱ्यांनी पैसेच दिले नाही आणि पैसे मागितले असता तो जीव मारण्याची धमकी देतो. त्याची कॉल रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं. आणि तो हम्म, इथं ये म्हणतो, वाशीला आलो तुला जीवच मारतो. आणि असं जर होत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हां, शेतकऱ्या व्यापाऱ्यांनी पैसे बुडवण्यापेक्षा शेतकऱ्यांनीच फाशी घेतलेली बरी नाही का? हं? सरकारने याची दखल घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
किती माल होता तुमचा?
दोन पिकअप म्हणजे दीडशे ते दोनशे गोण कांदा आणि पाच हजार रुपयाच्या काळात विकलेला कांदा आहे. सात ते आठ महिने झाले पैसे देत नाही.
किती त्यांनी किती पैसे दिलेले आहे तुम्हाला?
आत्तापर्यंत त्यांनी अं, दिलेले जवळजवळ निम्मे पेमेंट बाकी आहे.
मग आता मागितल्यानंतर धमकी देतात.
व एक तर वडिलांचा फोन उचलत नाही, वडिलांचा फोन उचलत नाही म्हणून मी फोन केला दुसऱ्या नंबरवरून, तर डायरेक्ट जीव मारण्याची धमकी देतो. इथं ये म्हणतो, कापून टाकतो, शंभर टक्के मारून टाकतो, या भाषेत बोलतो.
मग आता ते बाजार समिती असेल वगैरे तिकडे तुम्ही तक्रार केली नाही का त्यांची?
पण तिथं जायला मग आता इथं तो तर असं म्हणतो, तिथं गेल्यानंतर एकटा शेतकरी जाऊन काय करेन तिथं त्यांच्या याच्यामध्ये? आणि मार्केट कमिटीचं तिथं जायला आपली डेअरिंग तर झाली पाहिजे ना. तो असं जीव मारण्याची धमकी देतोय तर शेतकऱ्यांनी करायचं काय नेमकं असं? त्याच्याकडे भरपूर लोकांचे पैसे त्याने बुडवलेले आत्तापर्यंत. तो प्रत्येकाला असंच दम देतो.
यानंतर व्यापारी काळे यांच्याशी आम्ही संपर्क साधून नेमकी प्रकार काय झाला हे समजून घेण्याचा प्रयत्न केला असता व्यापारी युवराज काळे यांनी सांगितले की मी अडचणीत असल्याने शेतकऱ्याला त्याची रक्कम देता आली नाही, परंतु आता देणार आहे असे सांगण्यात आले. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून काळे हे वायदे करत असून पैसे देतच नसल्याचे शेतकऱ्याने सांगितले. बाजार समितीत विकलेल्या मालाचे पैसे जर शेतकऱ्याला मिळत नसतील तर संबंधित विभागासह बाजार समितीने या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन चौकशी केली पाहिजे व जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon. Ghargaon police स्टेशनला काल एक तक्रार दाखल झाली आहे.
हा, त्यांचं पेमेंट आज द्यायचं आहे. त्या ज्यांनी तक्रार केली ना त्यांचं काय पेमेंट नाही आहे साहेब. विषय काय आहे, हेमंत त्याने माणसाने काय केलं, चार दिवसापूर्वी मला फोन केला.
हो.
आता पेमेंट आहे हेमंत हेमंत यांचं आणि त्यांचं पेमेंट जवळजवळ दीड दोन लाख रुपये दिले, राहिले सतरा हजार रुपये, बरोबर.
हं, हं. हं, हं.
आता सतरा राहिल्यानंतर काय आलं, माझा लायसनचा प्रॉब्लेम झाला मार्च महिन्यामध्ये, माझं लायसन बंद झालं त्या आमच्या बंधूच्या कंप्लेंटमुळं.
हां. हं, हं. बरं. हं, हं.
त्यामुळे मला काय त्यांनी धंदाच करून दिला ना दोन तीन महिने.
हां, हां.
मग आता हेमंत शेठचं माझं बोलणं सारखं व्हायचं, म्हणलं दादा थोडा दिवस थांबा, ते म्हणले काय हरकत नाही, म्हणले जमन तसं द्या.
हं, हं. हं, हं.
तर त्यांचा बंधू त्यांचा बंधून त्यांचं काही जमत नाही आणि त्यांच्या बंधून त्या दिवशी मला फोन केला, तुला सतरा हजार आमचे देता येत नाही का?
हां, हां. हां, हां.
मी हेमंत शेठला काय बोललो होतो, म्हणलं हेमंत शेठ तुमचे सतरा आहेत ना, मी तुम्हाला पाच हजार टाकून देतो म्हणलं.
हो.
तुम्ही मला म्हणलं एप्रिल मे जून सांभाळा ना म्हणलं, मी तुम्हाला पाच हजार रुपये व्याज टाकून देतो.
हं. हं, हं.
आता ह्या माणसाने त्या दिवशी रात्री मला दारू पिऊन फोन केला आणि घाण घाण शिव्या द्यायला लागला साहेब.
हं.
मग आता त्याला म्हणलं दादा शिव्या देऊ नका म्हणलं, मी देणार आहे पैसे, तुमच्या बाबांशी बोललोय म्हणलं.
हं, हं, हं. हो, हो.
मग तुम्ही सांगा तो माणूस ऐकतच नाही, मग आपण काय करणार त्याला साहेब?
हं, हं, हं.
आता हेमंत शेठचे काल बोलणं झालंय, त्यांना म्हणलं आज तुम्हाला मी दहा हजार आणि उद्या सात हजार तुम्हाला म्हणलं टाकून देतो शेठ म्हणलं.
हं, हं. हां, हां.
हां, तर त्यांचं मी आज चार पाच वाजेपर्यंत त्यांना एक दहा हजार टाकतो आणि उद्या त्यांचे सात हजार करून त्यांना क्लिअर करतो. ते म्हणले मला पाच हजार देऊ नका म्हणले, आमच्या भावाला समजत नाही म्हणले, जाऊ द्या. ते काल पण त्यांनी मला फोन केला होता समोरून हेमंत शेठनी, का असं असं आहे म्हणले, आमचं ऐकत नाही म्हणले, जाऊ द्या म्हणले, तुम्ही पेमेंट टाका विषय मिटवा म्हणले.
हां, हां. हं, हं.
म्हणलं टाकतो शेठ म्हणलं टाकतो.
हं, हं. नाही, ते कॉल रेकॉर्डिंग वगैरे तुमचं आले ना, त्यात जीवे मारण्याची धमकी वगैरे नाही का त्याच्यात दिलेली आहे?
हा मग साहेब त्या माणसाने नाही नाही साहेब नाही नाही साहेब त्या माणसाने त्याची कॉल रेकॉर्डिंग केली नाही बरं. ऐकून घ्या, त्याचा माझा काय संबंध नाही, माझा काय त्याचा नंबर नाही, बरोबर.
नाही, आता बाकी बाकी तुम्ही जे काय बोलले ना त्यात.
त्यांनी मला कॉल त्यांनी मला कॉल केला, त्या माणसाने मला कॉल केला, मी काय त्याला कॉल केला का जीव मारतो तुला म्हणून?
हां, हां.
त्याचा माझा काय संबंध आहे का?
नाही, ते त्यांनीच केलेलं आहे. हो, हो, त्यांनीच केलेलं आहे.
हां, मग त्यांनी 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 शिव्या दिल्या, त्यांनी त्यांची कॉल रेकॉर्डिंग नाही केली का?
हं, हो, बरोबर, बरोबर.
बरं, त्याचं माझं काय घेणं नाही का साहेब?
ते नाही आहे.
मी त्याला ओळख पण नाही, बघत बघितलं पण नाही.
हं, हं, हं.
मग त्यांनी एका त्यांची कोण मेहून आहे पोलीसला इथं, त्या ताई त्या ताईला फोन केला अर्चना म्हणून. मी तिला पण म्हणलं म्हणलं ताई हा माणूस शिव्या देतो म्हणलं, मग आता काय काय बोलणार साहेब?
हं, हं, हं.
आता तुम्ही तुम्ही सांगा तुम्ही काय करणार साहेब? आणि जीवे मारण्याची धमकी त्याला दिलेलीच नाही आहे, आणि आपण कोण आहे जीवे मारायला साहेब?
नाही, ते रेकॉर्ड जे आहे ना, ते रेकॉर्डमध्ये कुणाचा आवाज आहे, तुमचा आहे अन्य कुणाचा हे काय माहीत नाही मला, पण त्यात आहे तसं.
अहो नाही साहेब नाही, हे चुकीचं आहे.
हं.
त्या माणसाला मी ओळखत पण नाही आणि त्याचा माझा काही संबंध नाही आहे.
हं, हं, हं.
पण त्यांनी आता हे का केलंय, त्यांच्या भावामुळं केलंय का काय केलंय काय माहीत नाही. आता नका त्यांच्या सतरा हजार हेमंत शेठला देऊन टाकतो, या माणसाचा काही संबंध नाही आहे.
हं, हं.
हा माणूस फोन लावून कोणाला पण शिवाय देणार का साहेब?
बरोबर, बरोबर. त्यांचे बंधू आहेत का ते?
मला ते हेमंत शेठ मला ते हेमंत शेठ एवढे म्हणले त्याची मेहुणी पोलीस आहे म्हणून तो जरा भाव खातोय.
हं. हं, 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 हं.
तर म्हणलं असू द्या म्हणलं, आम्ही कुठं तुमचा फोन उचलत नाही म्हणलं, आम्हाला तुम्हाला द्या नाही, आम्ही तुमचा कुठला फोन टाळला का?
हां, हां, हां.
समजा मोटरसायकल नाही उचलला तुम्हाला आम्ही फिरवून फोन केलेलाच आहे.
बरोबर.
तुम्ही हेमंत शेठशी बोलणं करून घ्या ना, तुमच्याकडे नंबर आहे का हेमंत शेठचा?
नाही, मला टाकून द्या नंबर तो नाही.
तुम्हाला मी टेक्स्ट मेसेज करतो बघा, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या हेमंत शेठ बरोबर, लगेच टाकतो तुम्हाला.
ओके, ओके. हो, हो.
ते काल जी तक्रार दाखल केली ना ज्ञानेश्वर गुंड, ते तुमचे बंधू आहेत ना?
हो. हा.
हां, मग काय विषय होतो नेमकी?
अहो ते कांद्याची पट्टी राहिली आणि ते सारखं देतो आज देतो उद्या आणि जास्त बोललं का ते लगेच तिकडून दारू पिऊन बोलत राहता, असा विषय होत त्याचा.
हं. हं, हं, हं. मग आता काय ते काय म्हणले देतो काय काय म्हणतात?
ते बोलले उद्याला देतो म्हणून.
हां, हां.
मग आता काय ते पण असं लय वायदे झाले ना त्यांच्या आता पावसाळ्यातले कांदे देव आठ महिने झाले जवळजवळ ते पट्टीला.
हो ना?
हम्म.
हं, हं, हं. तेच मी त्यांना फोन केला होता आता नेमकी काय विषय आहे काय? तर ते म्हणले आमच्या दोघांचं बोलणं झालेलं आहे. कुणाचं? तुमचं आणि त्या व्यापाऱ्यांचं.
काल झालं तर बोलणं, मी त्यांना सांगितलं होतं केस करायला चाललेत म्हणून तुम्हाला लगेच पैसे टाकायचे असले तर बघा मी त्यांना मागं बोलू शकतो. ते म्हणे आज नाहीच व्हायचं आणि उद्या.
हं, हं.
मला असे तुमचे वायदे आठ महिन्यापासून चाललेत, मग आता काय करणार मग माणसांनी काय नुसतं काहीतरी ठोस पाऊल उचलणारच ना लय दिवस झाल्यानंतर.
हं, हं, हं.
मग आता मी त्यांना सांगितलं होतं, मी तुम्हाला सांगायचं काम केलंय बाबांनो, तुम्हाला टाकायचे का काय ते बघा, नाही तर ते चाललेत म्हणलं, असं सांगायसाठीच फोन केलता मी त्यांना.
हं. नाही ते म्हणत होते की त्यांचा ना आमचा काहीच संबंध नाहीये.
हम्म.
कांदे त्या हेमंतचे होते.
हम्म.
आणि हे कारण नसताना चुकीचं आमच्याशी बोलतात वगैरे हे ते असं तसं बोलत होते.
नाही पण पैसे आहेत हे तर मान्य आहेत ना म्हणा तुम्हाला.
पैसे आहेत ते म्हटले सतरा हजार.
आणि मग काय अडचण आहे मग, मा मी काय आणि भाऊ काय आणि वडील काय एकच झालं ना.
बरोबर आहे. सतरा हजार रुपये आहेत ना?
हा.
हं, हं, हं.
मग ते देऊन टाकायचे, वादाचं काम मिटून जातं, कशाला उगाच त्यांनी. मी त्यांना लय वेळा समजून सांगितलं त्या गोष्टी.
हां, हां.
आता लाख दीड लाख रुपये होते ते दिले तर सतरा हजारावरून गुंतून धरले त्यांनी, म्हणलं काय विनाकारण दोन तीन दोन तीन हजार करून जरी टाकले तरी आजपर्यंत ते पैसे फिटून गेले असते.
हं, हं, हं. बरोबर.
मग
मग.
चालन ओले.